नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसाठी मी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलोय. तुम्हाला सगळ्यांना आतापर्यंत तर कळालंच असेल की महाराष्ट्र शासनाने खात्यांतर्गत PSI म्हणजे डिपार्टमेंट PSIसाठी जो एक GR अगोदर काढलेला होता, ज्याच्यामध्ये खात्यांतर्गत परीक्षा रद्द करून फक्त सरळ सेवा आणि पदोन्नती असंच 50-50% पदभरती करण्याचा GR काढलेला होता. त्याच्या विरोधात बऱ्याच आपल्या मित्रमंडळांनी पाठपुरावा करून विविध आमदारांची मदत घेऊन महाराष्ट्र सरकारला पुन्हा जुना GR बदलवायला भाग पाडलंय आणि कालच तो GR publish झालाय. आता पुन्हा डिपार्टमेंट PSI अंतर्गत 25% ज्या जागा आहेत त्या परीक्षेमधून भरल्या जातील. म्हणजे 50% जे आहे ते सरळ सेवा, 25% पदोन्नती आणि 25% जागा ह्या पुन्हा पूर्वीप्रमाणेच खात्यांतर्गत परीक्षा होऊन मग भरले जातील. तर मित्रांनो, आता आपल्याला हे कन्फर्म झालंय की आता जाहिरात येणार, पूर्वी जी परीक्षा पद्धती होती तीच असणार आहे. फक्त सिलेबसच्या बाबतीमध्ये जसं कायद्यामध्ये बदल झाला आहे, सो त्याच्यानंतर आणखी काही बदल होईल का ही शंका सगळ्यांच्या मनात आहे. परंतु मात्र मला वाटत नाही की त्याच्यात काही फारसा बदल होईल की अगदी शून्यापासून सुरुवात करावी लागेल. त्यामुळे सगळ्यांनी एकदम बिनधास्त राहा. जो काही बदल होईल आपण त्याला आत्मसात करूच, आपण त्या बदलाप्रमाणे आपल्या याच्यात पण बदल करू. तुमची तयारी कशी होईल परफेक्ट याकडे आपण नक्कीच लक्ष देऊ. सो तुमच्या सगळ्यांसाठी जसं की मी बोललो, आनंदाची बातमी घेऊन आलोय. मित्रांनो, डिपार्टमेंट PSIची पूर्व परीक्षेची नवीन बॅच सुरू होत आहे येत्या सोमवारपासून, म्हणजेच 8 सप्टेंबरपासून दररोज संध्याकाळी 5 वाजेपासून. ह्या बॅचमध्ये तुम्हाला पूर्व परीक्षेचा सगळा अभ्यासक्रम शिकवला जाईल. मराठी असेल, इंग्लिश असेल, इतिहास, भूगोल, राज्यघटना, पंचायत राज आणि इतर जे काही तुमचे विषय असतील ते सगळे कव्हर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा अभ्यासक्रम तुम्हाला शिकवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी टीम ही तुमच्यासोबत असणार आहे. जसं की Balasaheb shinde Sir आहेत, प्रशांत कदम सर आहेत, विठ्ठल पुंगळे सर आहेत आणि मी स्वतः अनिल कोलते. मित्रांनो, ह्या बॅचमध्ये जे आपले पोलीस बांधव आहेत, जे याच्यासाठी प्रवेश घेतील, ज्यांनी अगोदर आपल्या Winners करिअर पॉईंटमध्ये, Winners स्टडी सेंटरमध्ये आपल्या अगोदर डिपार्टमेंटच्या बॅचेस केलेल्या आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तुम्हाला ह्या नवीन बॅचमध्ये या बॅचची जी फीस असणार आहे 5700 रुपये, या बॅचमध्ये तुम्हाला 25% सवलत असणार आहे. आणि जेवढे नवीन विद्यार्थी असतील ज्यांनी आतापर्यंत आपल्याकडे तयारी केलेली नाही आहेत, त्यांच्यासाठी पण एक आनंदाची बातमी आहे. त्यांना या बॅचमध्ये ॲडमिशन नंतर जे काही आपले पुस्तकं आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र आणि माझं फॉरेन्सिक सायन्स, या सगळ्या पुस्तकाचा संच जेवढे नवीन विद्यार्थी असतील त्यांना मोफत मिळणार आहे. तर मित्रांनो, आताच या बॅचला प्रवेश घ्या. ही बॅच जॉईन करण्यासाठी आपलं the winners academy नावाचं ॲप डाउनलोड करा. त्या ॲपमध्ये तुम्हाला ही बॅच मिळेल, त्यावर जाऊन तुम्ही प्रवेश घेऊ शकतात. सोमवारपासून ह्या बॅचचे लाईव्ह लेक्चर सुरू होतील.
अधिक माहिती जर हवी असेल तर मी एक नंबर देतो, त्यावर संपर्क करा, 7620769758 किंवा 9823752425. चला तर मग भेटूयात आपल्या ह्या पूर्व परीक्षेच्या बॅचमध्ये आणि पुन्हा एकदा जोरदार तयारी करूयात आणि आपलं अधिकारी होण्याचं, खांद्यावर 2 स्टार लावण्याचं स्वप्न the winner सोबत पूर्ण करूयात. Thank you.